कोरोनाचा व्हेरियंट आला आहे त्याचं नाव आहे जे एन डॉट वन. केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, महाराष्ट्रात, गुजरातमध्ये आणि दिल्लीमध्ये सुद्धा कोरोनाचे रुग्ण आढळून आले. कोविडची टेस्ट प्रत्येक सर्दी खोकल्याच्या रुग्णाची करावी का? तुम्ही सध्या बातम्यामध्ये ऐकलंच असेल की कोरोना परत आलाय भारतात. केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, महाराष्ट्रात, गुजरातमध्ये आणि दिल्लीमध्ये सुद्धा कोरोनाचे रुग्ण आढळून आले आणि महाराष्ट्रात जास्त आहेत. तर हे खरं आहे का? तर हो आहे. कोरोनाचा नवीन व्हेरियंट आलाय. पण मग आता घाबरायचं की नाही घाबरायचं आणि कसा आहे हा व्हेरियंट हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. तर त्याआधी माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर देखील करा, म्हणजे नवीन नवीन आजारांच्या आणि लहान मुलांच्या आरोग्याच्या अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर वेळेवर मिळतील. तर हा जो कोरोनाचा व्हेरियंट आला आहे त्याचं नाव आहे जे एन डॉट वन. आता हा व्हेरियंट कसा आहे, पूर्वीच्या कोविड नाईन्टीन सारखाच तो दुर्धर आहे का? तर नाही, हा माइल्ड व्हेरियंट आहे. आता हा का आला? इन्फ्लुएन्झा व्हायरसचं पूर्वी पॅन्डेमिक आलं होतं कोविड सारखाच, तर तेव्हा तो खूप सिव्हिअर होता. पण तो पॅन्डेमिक पॅन्डेमिक निघून गेल्यानंतर तो एंडेमिक झाला इन्फ्लुएन्झा, म्हणजे सगळ्या जगामध्ये तसाच राहिला, दरवर्षी म्युटेट होत राहिला, त्याचे नवीन नवीन व्हेरियंट येत असतात आणि अजूनही दरवर्षी इन्फ्लुएन्झा व्हायरसचे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात एपिडेमिक येतच राहतात. तसंच काहीसं कोविडचं झालंय की तो एंडेमिक झाल्यासारखा झालाय आणि त्याचे दरवर्षी व्हेरियंट येतच राहणार म्युटंट होऊन. तर मग आता याला घाबरायचं की नाही? तर आत्ताचा जो जे एन डॉट वन आहे व्हेरियंट तो जरा माइल्ड व्हेरियंट आहे. हां, तो लवकर पसरतो, पण तो अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजे वरवरचा घसा आणि नाक इथंच लिमिटेड राहणारा आजार करतोय. आता याची लक्षणं काय आहेत ते बघूया. जे एन डॉट वन व्हेरियंटची काय लक्षणं आहेत? तर याची लक्षणं साधी आहेत, जसे की सर्दी, पडसं, नाक गळणं, ताप येणं आणि अंगदुखी, त्याचप्रमाणे घसा खवखवणं. हा अजून तरी असं दिसून आलेलं नाही की छातीत उतरतोय की काय. तर याची लक्षणं ही यू आर टी आय टाईपची आहेत. आता मग ही सिव्हिअर आहेत का? कोणामध्ये सिव्हिअर आजार होऊ शकतो का? तर हो, कोणामध्ये सिव्हिअर होऊ शकतो? तर जे हाय रिस्क आहेत म्हणजे एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस, म्हणजे जे खूप म्हातारे आहेत किंवा खूप लहान आहेत म्हणजे इन्फंट्स, एक वर्षाचे खालचे बाळं, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती काही कारणानं कमी आहे, जसे की कॅन्सरचे पेशंट आहेत आणि त्यांना काही कॅन्सरचे औषधं चालू आहेत, काही आजाराचे उपचार म्हणून ज्यांना काही स्टिरॉइडचे औषधं चालू आहेत, किंवा ज्यांना खूप जुनाट असे लिव्हरचे, किडनीचे किंवा हार्टचे आजार आहेत, तर अशांमध्ये ह्यांना जरासा सिरियस आजार होऊ शकतो. पुढचा मनात येणारा प्रश्न आहे की मग कोविडची टेस्ट प्रत्येक सर्दी खोकल्याच्या रुग्णाची करावी का? तर नाही, सध्याचा माइल्ड व्हॅरियंट आहे, त्यामुळं प्रत्येकाची टेस्ट पहिल्यासारखी स्क्रीनिंग टेस्ट करायची गरज नाही सध्या तरी. मग टेस्ट कोणाला करायचं? तर जे हाय रिस्क इंडिव्हिज्युअल्स आत्ता सांगितले, एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस, ज्यांना जुनाट लिव्हर किडनीचे आजार आहेत को आणि हार्टचे आजार आहेत, जे म्हणजे ज्यांना स्टेरॉइडसारखी औषधं चालू आहेत, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती खूप काही कारणाने कमी झालेली आहे, त्याचप्रमाणे जे कॅन्सर पेशंट आहेत यांना जर कोविडसारखी लक्षणं आली, सर्दी, पडसा, ताप, घसादुखी, श्वास घ्यायला त्रास, तर मग त्यांना स्क्रीन करावं. आता सरसकट सगळ्याच सर्दी पडशाच्या पेशंटला स्क्रीन करायची आत्ता तरी गरज नाही आहे. ओके, लसीकरणाचं काय? कोविडचा बूस्टर डोस घ्यावा का मग आता या आत्ताच्या व्हेरियंटसाठी? तर त्याच्याबद्दल गव्हर्नमेंटकडून किंवा तज्ज्ञांकडून सध्या तरी काही इंडिकेशन सांगितलेलं नाही आहे. पूर्वीचा कोविड नाईन्टीन अतिशय सिरियस होता, हा माइल्ड आजार आहे. पण पूर्वीच्या कोविड व्हॅक्सिनचा बूस्टर आता उपयोगी पडेल की नाही पडेल हे अजून तरी स्पष्ट झालेलं नाही आहे. त्यामुळं गव्हर्नमेंटकडून किंवा तज्ज्ञांकडून जोपर्यंत इंडिकेशन येत नाही व्हॅक्सिनचा बूस्टर घेण्याचं, तोपर्यंत सध्या तरी व्हॅक्सिनच्या इंडिकेशनबद्दल काही न बोललेलंच बरं. पुढचा प्रश्न आहे की मग सध्या करायचं काय मग? तर करायचं काही नाही आहे. जसं कोविड नाईन्टीनच्या वेळी आपण कोविड ॲप्रोप्रिएट बिहेवियर पाळलं, तसंच या देखील व्हेरियंटसाठी कोविड ॲप्रोप्रिएट बिहेवियर पाळायचे. आता हे कोविड ॲप्रोप्रिएट बिहेवियर काय आहे? तर सोशल डिस्टन्सिंग पाळा, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरा, त्याचप्रमाणे हँड हायजीन, हात साबणानं वारंवार स्वच्छ धुवा, कोणाला सर्दी पडसं झालं तर गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा, घरामध्ये देखील इतरांना बाधा होऊ नये म्हणून आजारी माणसानं मास्क वापरा, गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरा, लहान मुलं आजारी पडले तर शाळेत पाठवू नका, बरी होईपर्यंत घरीच ठेवा. तर हे जर काही ॲप्रोप्रिएट बिहेवियर पाळलं तर मग याचा संसर्ग आणि त्याला रॅपिडली पसरण्यापासून आपण रोखू शकतो. आता डाएटचं काय करायचं आहे? तर डाएट नेहमीसारखंच घ्या, सकस आहार घ्या, हायड्रेशन मेंटेन ठेवा आणि व्यायाम करा. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे की हा व्हेरियंट बाबा सध्या काय याचा प्रोग्रेस? तर आता डब्ल्यू एच ओनी काय केलेलं काय असतं की कुठलाही व्हेरियंट किंवा नवीन व्हायरस असेल तर व्हेरियंट ऑफ कन्सर्न आणि व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट असे दोन कॅटेगरी असतात. व्हेरियंट ऑफ कन्सर्न जो आहे तो काळजी करायला लावणारा व्हेरियंट असतो आणि व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो त्याच्याबद्दल अजून काही माहिती नसतं आणि जाणून घेण्याची उत्सुकता असते. तर सध्या जे एन डॉट वन हा जो व्हेरियंट आहे तो व्हेरियंट ऑफ इन इंटरेस्ट आहे, कन्सर्नमध्ये अजून गेलेला नाही आहे. डब्ल्यू एच ओनं व्हेरियंट ऑफ इंटरेस्टमध्ये त्याला ठेवलेलं आहे. त्यामुळं सध्या तरी आपण शांत राहिलेलं बरं. मग आता सारखं बातम्या बघून घाबरावं का? तर नाही. सारखं रुग्णांची आकडेवारी मोजण्यात किंवा मॉर्टॅलिटी मोजण्यात हे घाबरण्याची गरज नाही. हा माइल्डर व्हॅरियंट असल्यामुळं फक्त आपण कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर पाळायचे आणि आपल्या स्वतःच्या आणि घरच्यांच्या आरोग्याची काळजी. थोडक्यात आज मी माझ्या व्हिडिओमध्ये या कोविडच्या जे एन डॉट वन या व्हेरियंटची थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर माहिती आवडली तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि फॉरवर्ड देखील करा, शेअर करा. जशी मला तज्ज्ञांकडून आणखी माहिती मिळेल तसं मी माझ्या व्हिडिओमध्ये माहिती शेअर करत राहील. तसंच तुमच्या बाळाच्या आरोग्याबद्दल, तुमच्या आरोग्याबद्दल इतरही अनेक उपयोगी माहिती मी माझ्या चॅनलवर नक्कीच पोस्ट करेन. धन्यवाद.